नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नफा तोटा हा संपूर्ण चॅप्टर फक्त एकाच ट्रिक्सने पाहणार आहोत. तुम्हाला माहीत असेल या एकाच टॉपिकमध्ये कमीत कमी 25 ते 30 सूत्रांचा समावेश आहे आणि ज्यांचं बेसिक कच्चं आहे त्यांना सूत्र वापरल्याशिवाय पर्याय नाही. तर आज आपण हा टॉपिक पूर्ण शिकणार आहोत फक्त एकाच ट्रिक्समध्ये. यातलं कुठलंही गणित असू द्या, त्या ट्रिक्समध्ये 100% बसतं म्हणजे बसतंच. तर पहा, त्यामुळे हे लेक्चर स्टार्ट पासून एंडपर्यंत पहा, मध्ये कोणीही स्किप करू नका. पहिला प्रश्न आहे, पहा मित्रांनो, तुम्हाला समोर दिलेल्या प्रश्नामध्ये रमेशने एक वस्तू स्वतः 1800 रुपयाला खरेदी केली, त्यावर त्याचा 10% तोटा झाला, तर आपल्याला त्या वस्तूची विक्री किंमत सांगायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, या पूर्ण टॉपिकमध्ये तुम्हाला एका दुकानदाराचा रोल प्ले करायचा आहे. म्हणजे तुम्ही स्वतः एक वस्तू घेणार आहात, खरेदी करणार आहात आणि ती नफा किंवा तोट्याने विकणार आहात. तर या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्ट ट्रिक्स लिहून दिलेली आहे. पहा, विक्री किंमत बरोबर आहे खरेदी किंमत गुणुले 100 भागिले 100. फक्त तुम्हाला जे वरचे 100 आहेत यावर जर तोटा होत असेल तर वरच्या 100 मधून मायनस करा, जर नफा होत असेल तर जे वरचे 100 आहेत त्यामध्ये प्लस करा. आता बघा, विदिन 2 सेकंदाच्या आत आपण याचं उत्तर काढणार आहोत. तर खरेदी किंमत आपल्याला दिलेली आहे मित्रांनो, ही आहे आपली 1800, वरच्या 100 वरती 10% नफा म्हणजे हे झाले 90, भागाकारामध्ये 100. पहा, 2 0 2 0 कटले, 18 9 62 नीचे आणि 1 0 राहिलेला जशास तसा. म्हणजे त्या वस्तूची आता विक्री किंमत झालेली आहे 1620 रुपये. पहा, एवढं सोपं आहे, फक्त एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचंय. इथे जर नफा होत असेल तर प्लस करा, तोटा होत असेल तर इथे काय करा, मायनस करा. आता इथे 10% तोटा झालेला आहे म्हणून मी वरच्या 100 मधून 10% मायनस करून या ठिकाणी किती लिहिलेले आहेत मित्रांनो, तर 90 लिहिलेले आहेत. पहा, आलं सर्वांच्या लक्षात, काही अडचण नाही. पहा, आणखीन एक प्रश्न अशाच पद्धतीचा याच ट्रिक्सने मी तुम्हाला सोडवून दाखवते. पहा मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नात सुद्धा सोनालीने एक वस्तू 2500 रुपयाला खरेदी केली, तिला त्यावर 15% तोटा झाला, तर आपल्याला आता त्या वस्तूची विक्री किंमत सांगायची आहे. सेम पहा, खरेदी किमतीच्या ठिकाणी खरेदी किंमत लिहा 2500 रुपये, गुणाकारामध्ये वरच्या 100 वरती 15% तोटा म्हणजे राहिले 85 रुपये आणि खाली झालेला जो तोटा आहे हा कितीवर झालाय, शेकड्यावर म्हणजे 100वर झालेला आहे. पहा 2 0 2 0 कट करा, 25ने डायरेक्ट 85ला गुणा, 25 5 125, हातचे आले 12, 25 8 200, 200 आणि 12, उत्तर येईल या ठिकाणी मित्रांनो आपलं 212. म्हणजे त्या वस्तूची विक्री किंमत बरोबर आलेली आहे 2000, बघा किती आलेली आहे 2125 रुपये निव्वळ त्या वस्तूची विक्री किंमत आलेली आहे. चला आता प्रकार बदलून पाहूयात, याच ट्रिक्समध्ये बसतो का? पहा प्रश्न आहे, एका दुकानदाराने एक शर्ट 2600 रुपयाला विकल्यानंतर त्याला या ठिकाणी 30% नफा होतो. तर आपल्याला त्या शर्टची आता खरेदी काढायची आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला त्या शर्टची काय काढायची आहे, खरेदी किंमत काढायची आहे. तर घाबरायचं नाही, ट्रिक सेम आहे. पहा विक्री किमतीच्या ठिकाणी विक्री किंमत लिहा, विक्री किंमत आहे 2600, खरेदी किंमत आपल्याला माहीतच नाही, ही काढायची आणि 100वरती काय झालेला आहे तर 30% नफा झालेला आहे, म्हणजे 130 भागाकारामध्ये 100. इथपर्यंत लक्षात आलं. आता फक्त ही बाजू इकडे घेऊन या. पहा 2600, आता हे भागाकारातले 100 बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर हे होतील गुणुले 100 आणि हे गुणाकारातले 130 बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर हे झाले भागिले 130. म्हणजे आपल्याला जर विक्री किंमत दिली असेल आणि खरेदी काढायची असेल तर फक्त या संख्येच्या गुणाकारात ही बाजू उलटी करून मांडायची आहे. छेदस्थानची संख्या अंशस्थानी, अंशस्थानची संख्या छेदस्थानी. आता पहा कशी जादू होते ते. शून्याला शून्य कट करा, 13 1 13, 13 2 26 आणि वर 3 0 घेऊन टाका मित्रांनो. त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत बरोबर होती 2000 रुपये. पहा एकच ट्रिक्स आहे, दुसरा सुद्धा प्रकार आपण त्यामध्येच बसवलेला आहे. चला मग पाहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा. असाच एक प्रश्न तुमच्यासाठी. या प्रश्नामध्ये चंदरने एक मोटारसायकल 10,500 रुपयाला विकली तेव्हा त्याला 5% काय झालाय मित्रांनो, नफा झाला आहे. तर आपल्याला त्या मोटारसायकलची खरेदी किंमत काढायची आहे. पहा बरे जमतं का, आणि लगेच स्टॉप करून मला कमेंटमध्ये याचं उत्तर कळवा.
तर पहा मित्रांनो, चंदरने एक मोटारसायकल 10,500 रुपयाला विकली तेव्हा त्याला 5% नफा मिळाला. तर आपल्याला त्या मोटारसायकलची मूळ खरेदी किंमत काढायची आहे. मग काय करायचं, विक्री किमतीच्या ठिकाणी जशास तशी 10,500 विक्री किंमत लिहा, गुणुले हे 100वरती किती टक्के नफा झालेला आहे पहा, 100वरती 5% नफा म्हणजे किती झाले हे 105. मग भागाकारातले हे जे 100 आहेत हे वर गुणाकारामध्ये आणा आणि गुणाकारातले हे 105 इथे भागाकारामध्ये लिहा, बरोबर इकडे आपल्याला खरेदी किंमत मिळणार आहे. तर पहा 105 105 डायरेक्ट कटले मित्रांनो, एक वर किती शून्य राहिलेले आहेत तर एक वर 4 शून्य, म्हणजे त्या मोटारसायकलची मूळ जी खरेदी किंमत होती ही आपल्याला या ठिकाणी 10,000 मिळालेली आहे. पहा ट्रिक्स कशी वाटत आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर नवीन असाल व्हिडिओ पाहिला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारे प्रत्येक टॉपिक कुठल्या तरी वेगळ्या आणि लक्षात बसणाऱ्या ट्रिक्सने कव्हर करत असतो. चला पाहूया आपण प्रकार पुढचा, तोही याच ट्रिक्सने. हाही प्रश्न असाच आहे मित्रांनो, फक्त या ठिकाणी दुकानदाराने त्या वस्तूवर नफा न खाता सूट दिलेली आहे. पहा आता सूट म्हणजे सुद्धा काय, तर त्या वस्तूची जी मूळ किंमत होती ती कमी करणे असं लक्षात घ्या. आता या ठिकाणी एक वस्तू मूळ किंमत आहे 4 सुद्धा सेम आहे, एका वस्तूची मूळ किंमत आहे 4000, त्यावर दुकानदाराने 10% सूट दिलेली आहे, तर आपल्याला त्या वस्तूची विक्री किंमत काढावयाची आहे. पहा मग काहीच करायचं नाही मित्रांनो, जी काही विक्री खरेदी किंमत आहे, मूळ किंमत म्हणजे कोणती किंमत, खरेदी किंमत, खरेदी किंमत आहे या ठिकाणी 4000 रुपये आणि 100वरती 10% सूट, सूट याचा अर्थ मूळ किमतीमध्ये कमी करणे, म्हणून या 100तून 10 मायनस करा, या ठिकाणी येणार आहे आपलं उत्तर 90, भागाकारामध्ये 100. पहा 2 0 2 0 कटले, 9 चौक 36 मित्रांनो, आणि यावरती राहिलेले 2 0 जशास तसे, म्हणजे आता त्या वस्तूवर 10% सूट देऊन त्या वस्तूची विक्री किंमत येणार आहे 3600 रुपये. ओके, पहा तीन प्रकार तुम्हाला मी एकाच ट्रिक्सने सांगितलेले आहेत. आता यातला एक प्रश्न तुम्हाला मी प्रॅक्टिससाठी देणार आहे, सोडून तुम्ही मला कमेंट करायचा आहे.
पहा मित्रांनो, प्रश्न आहे, मोबाईलची मूळ किंमत 12,000 रुपये आहे. जर त्यावर 15% सूट मिळाली तर ग्राहकाला तो किती रुपयाला मिळेल? पहा आणि मला याचं उत्तर कमेंट करा. आता प्रकार चौथ्यामधला प्रश्न आहे, एक वस्तू दुकानदाराने 3120 रुपयाला विकली आणि त्या दुकानदाराला 22% तोटा झाला, तर आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत म्हणजे मूळ किंमत काढायची आहे. चला ठेवा मग सांगितल्याप्रमाणे किमती. ही जी आहे ही विक्री किंमत आहे मित्रांनो, विकली आहे या किमतीला वस्तू, म्हणून 3120 गुणाकारामध्ये इकडे पहा काय झालाय, तोटा झालाय वरच्या 100रावर किती टक्के झालाय, 20% तोटा झालेला आहे. पहा 100रातून 20 गेले, किती राहणार आहेत, 80. तत्पूर्वी हे भागिले 100 वर येऊन गुणाकारामध्ये जातात आणि हे गुणुले 100रातून गेलेले 20, राहिलेले 80 कुठे, भागाकारामध्ये, बरोबर आपली येणार आहे खरेदी किंमत. तर पहा शून्याला शून्य कापून टाकूया, 8 1 8, 8 चोक, सॉरी 8 चोक नाही, 8 त्रिक 24. पहा आता 31 मधून 24 गेले मित्रांनो, इथं राहिलेले आहेत 7. आता परत 8 9 72 आणि 2 0 जशास तसे, म्हणजे त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत होती 3900 रुपये, पण दुकानदाराला 20% तोटा झाला म्हणून त्याने ती वस्तू विकलेली आहे 3120 रुपयाला. ओके, प्रश्न आला लक्षात? जर नसेल आला तर पुन्हा थोडंसं बॅक जा, पुन्हा पहिल्यापासून पहा, तुमच्या 100% लक्षात येईल. आणि एकदा जर का ही ट्रिक्स डोक्यात बसली की दुसरं कुठलंही सूत्र पाहण्याची गरज नाही. चला मग एक प्रॅक्टिससाठी हा प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या आणि दुसरा प्रश्न सोडवून पहा, कारण गणितामध्ये प्रॅक्टिस करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पहा हा प्रश्न पाहून घ्या, याचा स्क्रीनशॉट काढा किंवा लेक्चर स्टॉप करा आणि लगेच मला याचं उत्तर कमेंट करा. चला मग पाहूयात आपण प्रकार पुढचा, तोही सेम याच ट्रिक्सने. तर पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा आणि 100% परीक्षेला पडण्यासारखा प्रश्न आहे, कारण इथे तुम्हाला एक नाही तर दोन किमती काढायच्या आहेत. सुरुवातीला तुम्हाला काढायची आहे मूळ किंमत आणि मूळ किंमत काढून परत त्या वस्तूची विक्री किंमत काढायची आहे, तेही सेम याच ट्रिक्सने पहा. तर एक वस्तू दुकानदाराने 20% नफ्याने काय केली, विकली. विकली म्हणलं की ती वस्तू मग विक्री किमतीच्या खाली ठेवा मित्रांनो, 2700 60 गुणाकारामध्ये पहा, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती, 20% नफा घेऊन विकली म्हणून वर इथे काय करा, प्लस 20% करा. चला मग भागाकारातले 100 अंशामध्ये आणा आणि अंशामधले 120 छेदामध्ये आणा. पहा 0 0 कटलेला आहे मित्रांनो, 12 1 12, 12 दोन्ही 24, उरलेले आहेत या ठिकाणी 3, 12 त्रिक 36 आणि 2 0 जशास तसे. पहा मित्रांनो, त्या वस्तूची मूळ किंमत बरोबर आलेली आहे 2300 रुपये. आता आपल्याला काय करायचंय, परत परत आपल्याला काय करायचंय पहा, त्या वस्तूवर 10% नफा घ्यायचा आहे आणि परत ती वस्तू विकायची. मग ही काय करावं लागेल आपल्याला, खरेदी किंमत गृहीत धरावं लागेल. मग पहा खरेदी किंमत आहे 2300, यावरती 10% नफा म्हणजे 110 भागाकारामध्ये 100. आलं लक्षात? फक्त 2 शून्यला 2 शून्य कटवा मित्रांनो, हा शून्य जशास तसा, 11 त्रिक 33, हातचे राहिले 3, 11 दोन्ही 22, 22 आणि 3 25, म्हणजे आता 10% नफा घेऊन ती वस्तू आपण विकलेली आहे 2530 रुपयाला. पहा थोडंसं अवघड वाटेल पण जर सोडवलं तर यामध्ये काही सुद्धा अवघड नाही. तुमच्यासाठी मी आणखीन एक प्रश्न सोडवून दाखवते. पहा आता पहा मित्रांनो, आपली जी ट्रिक्स आहे ही प्रत्येक वेळी लिहिण्यापेक्षा फक्त डोक्यात ठेवा म्हणजे काम झालं. आता हा सुद्धा प्रश्न सेम आहे. इथे आपल्याला पहिल्यांदा त्या वस्तूची खरेदी किंमत म्हणजे मूळ किंमत काढायची. मग विक्री आहे पहा 8400, खरेदी आपल्याला माहीत नाही, 100वरती काय झालाय 20% नफा झालेला आहे भागिले 100. इथपर्यंत आपली ट्रिक्स लक्षात आली. फक्त याला उलट करा, काहीच नाही. 8400 गुणुले 100 भागाकारामध्ये 120. पहा शून्याला शून्य कटला पहा, 12 1 12, बारी किती 84, तर बारी सती 84, हा 1 2 3. त्या वस्तूची मूळ किंमत आलेली आहे मित्रांनो 7000 रुपये. आता ही 7000 रुपये ही काय गृहीत धरा, खरेदी किंमत गृहीत धरा आणि आपल्याला काय काढायची, विक्री किंमत काढायची आहे. पुन्हा आपली ट्रिक्स वापरा मित्रांनो. 7000 शंभरावरती किती नफा कमवायचा आहे, 5% म्हणजे 105 भागाकारामध्ये 100. पहा 2 0 2 0 कट करा. आता यांचा गुणाकार करा, शून्याला 0, साता पाचा 35, हातचे आले 3, 7 0 0, हातचे आलेले 3 जशास तसे आणि 7 1 7. आता त्या वस्तूची विक्री किंमत झालेली आहे मित्रांनो 7,350 रुपये. पहा, पाहून घ्या एकदा, वाटलं तर स्क्रीनशॉट घ्या, नाही समजलं तर परत बॅक येऊन पहा. आता हा प्रश्न तुमच्यासाठी प्रॅक्टिससाठी पहा. पहा सेम प्रश्न आहे, एक मिनिट पहा, सेम प्रश्न आहे, हा प्रश्न सोडवा आणि कमेंटमध्ये याचं उत्तर मला नक्की सांगा. आता आपले आज आपण 4 ते 5 प्रकार या ठिकाणी एकाच ट्रिक्सने कव्हर केलेले आहेत. राहिलेल्या दुसऱ्या सेशनमध्ये इतर प्रकारही आपण याच ट्रिक्समध्ये बसून कव्हर करणार आहोत, त्यामुळे पुढील व्हिडिओ येणारा पाहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर परत एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात मग आपण आपल्या पुढच्या अपकमिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.